नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता माहीला रमा बनवून सीमा, अभ्या आणि शशिकांतनी आनंद आणि जान्हवी समोर आणलेले असते आणि आता माहीने सुद्धा ती रमा असल्याचे आता त्यांना दाखवून दिलेले असते. पण त्याच वेळेस आता आनंदला एक संशय येतो आणि आनंद म्हणतो की बाबा एक मिनटं, तुम्ही मला खरंच सांगा ही आपली रमा आहे का? तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर सीमा म्हणते की अरे आनंद असा काय करतो, ही आपली रमाच आहे. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की तुला असं का वाटलं आनंद? तर आनंद म्हणतो की एक मिनटं बाबा, ही जर आपली रमा असती ना तर हिने सगळ्यात अगोदर अक्षय कसा आहे असं विचारलं असतं. आणि आता ते बोलणे ऐकताच आता सगळ्यांना आता आनंदचे म्हणणे पटलेले असते आणि सगळे आता ते म्हणणे बरोबर असल्याचे आता समजून खाली माना घालतात. तर आता रमासुद्धा कावरी बावरी होऊन बघू लागते. इकडे आता त्या डॉक्टरांनी फोन करताच ताबडतोब अक्षय त्या डॉक्टरांकडे आलेला असतो आणि त्या डॉक्टराची भेट घेताच डॉक्टर आता अक्षयला म्हणतात की हे बघा, साधारणतः एक महिनाभरापूर्वी त्या इथेच हॉस्पिटलमध्ये आल्या होत्या मलमपट्टी करायला आणि त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता. ते ऐकताच अक्षय विचार करतो आणि म्हणतो की म्हणजे ती रमाच असणार आहे. यावरती आता अक्षय म्हणतो की डॉक्टर साहेब म्हणजे ती माझी रमा आहे, म्हणजे माझी बायको, आणि आता ती कुठे आहे मला तिला बघायचं आहे. डॉक्टर म्हणतात की पण आत्ता ती हॉस्पिटलमध्ये नाही आहे. अक्षय म्हणतो नाही आहे म्हणजे मग कुठे गेली ती? डॉक्टर म्हणतात की म्हणजे त्या जेव्हा हॉस्पिटलमध्ये आल्या होत्या ना तेव्हा त्यांची कंडिशन खूप बिकट होती, क्रिटिकल होती आणि त्या जगेल असे मला वाटतच नव्हतं. डॉक्टर म्हणतात की आम्हाला वाटलं की ही पोलीस केस होऊ शकते, तेव्हा आम्ही त्या माणसांना सांगितलं की तुम्ही पोलिसात कंप्लेंट करा, तेव्हा तो माणूस निघून गेला. अक्षय म्हणतो की कुठे घेऊन गेला तो माणूस रामाला? तर ते डॉक्टर म्हणतात की हे बघा, आम्ही ते तुम्हाला नाही सांगू शकत, कारण आम्हाला तो माणूस बरा वाटला आणि जेव्हा आता त्यांना हॉस्पिटलमध्ये आणलं होतं त्यांना मल्टीपर्पजच डॅमेजेस झाले होते, दुखापत झाली होती आणि फ्रॅक्चर झालं होतं. तर आता अक्षय म्हणतो की अहो डॉक्टर साहेब, मी एक महिन्यापासून वेड्यासारखं तिला शोधतोय, तेव्हा प्लीज तुमच्याकडे त्यांचा जर पत्ता वगैरे काही असेल तर तो मला द्या. तेव्हा आता अक्षयकडे बघत डॉक्टर म्हणतात की ठीक आहे, त्यांचा पत्ता मी तुम्हाला देतो, पण मला खरं वाटत नाही की तो पत्ता हा खरा असेल म्हणून. अक्षय म्हणतो की तुम्ही पत्ता तर द्या, बाकीचं मी बघतो. आणि आता अक्षय घरी येतो तर ताबडतोब रमाकांत हा अक्षयकडे येतो आणि म्हणतो की अक्षय अरे तू गेला होता ना, मग काय झालं? तेव्हा आता अक्षय म्हणतो की हो गेलो होतो आणि ज्यांनी मला फोन केला होता ते एक डॉक्टर होते. तेव्हा आता रमाकांत म्हणतो की काय सांगितलं मग त्यांनी? अक्षय म्हणतो की त्यांनी मला सांगितलं की साधारणतः एक महिन्यापूर्वी ॲक्सिडेंट झालेली पेशंट इथे आली होती आणि तिला खूप लागलं होतं. अक्षय म्हणतो की डॉक्टरांनी त्यांना पोलीस कंप्लेंट करायला सांगितलं होतं, कारण ती पेशंट एवढी इंजुर्ड होती की त्यांना तसं करावंसं वाटलं आणि पोलीस कंप्लेंट होईल म्हणून तो माणूस पुन्हा रमाला घेऊन निघून गेला. आणि डॉक्टरनी सांगितलं की तिची म्हणजे त्या पेशंटची कंडिशन एवढी वाईट होती की ती वाचेल की नाही हे देखील सांगता येत नव्हतं. असे म्हणत अक्षयच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा आता रमाकांत अक्षयला समजावू लागतो. अक्षय म्हणतो की आणि डॉक्टरांनी जो पत्ता दिलाय तो पत्तासुद्धा खरा आहे की खोटा आहे हे माहीत नाहीये. तेव्हा आता रमाकांत हा अक्षयच्या डोक्यावर हात ठेवतो आणि अक्षयला समजावत म्हणतो की ए बाळ अक्षय, रडू नकोस, आम्ही सगळेजण तुझ्या पाठीशी आहोत आणि रमा जर नक्की ती पेशंट रमा असेल तर नक्की वाचेल, तू काही काळजी करू नकोस. इकडे आता ते ऐकतात जान्हवी विचार करते की अरे यार, मी किती खुश झाली होती, आपली रमा परत आली आणि तीच आपल्याला त्या मधुमती आजीतून मुक्त करणार म्हणून. जान्हवी म्हणते की पण कसलं काय, ही आपली रमा नाहीये. आणि आनंद आणि जान्हवीला सुद्धा आता खात्री झालेली असते की ती आपली रमा नाहीये म्हणून. जान्हवी म्हणते की आता या सगळ्यांचा मला कंटाळा आला, हे काय आहे आणि हे सगळं कधी संपणार आहे आणि आपण आता आपलं उरलेलं आयुष्य मधुमती आजीच्या प्रमाणे चालवायचंय का, असे आता जान्हवी आनंदला सांगते. आनंद आता जान्हवीला समजावू लागतो आणि म्हणतो की हे बघ जानू, ती मुलगी ना जरी आपल्या घरी आली ना तरी काहीतरी वेगळं नक्कीच घडणार आहे, हे मी तुला खात्रीने सांगतो जानू. जान्हवी म्हणते की पण तू एकदम हुशार आहेस बेबी, तुझ्या लगेच लक्षात आली रे ही गोष्ट. तर खुश होऊन आनंद म्हणतो मग, पण पुन्हा विचार करत जान्हवी म्हणते की एक मिनटं, ही गोष्ट अक्षयच्या सुद्धा लक्षात येणार. तर ते ऐकून आता आनंद म्हणतो की बरोबर आहे जानू. म्हणतो की जानू तुझं खरं आहे, रमा इतका अक्षयला कोणीच ओळखू शकणार नाही. जान्हवीकडे बघत आता आनंद म्हणतो की खरं आहे जानू तुझं. तेवढ्यात आता इकडे नयना ही माही समोर उभी असते, तर माही आता विचार करू लागते. तेवढ्यात आता नयना म्हणते की हे बघ, तुझी सीमा आंटी आहे ना, तिने तुझ्यासाठी रमा अक्षय नावाचं मंगळसूत्र बनवून आणलंय माही. नयना म्हणते की ते खूप बरं केलं बरं का, कारण तुझ्या गळ्यात ते मंगळसूत्र खूप सुंदर दिसत होतं. नयना म्हणते की तू काही काळजी करू नको, तुझी प्रॅक्टिस बघून ना मला तर आता खात्री वाटायला लागली की नक्कीच तू लवकर रमा बनशील म्हणून. माही आता विचार करत असते आणि माही म्हणते की नैना, मला आता विश्वासाला तडा जाऊ द्यायचा नाही. नैना म्हणते काय झालं? तेव्हा आता माही म्हणते की हे बघ नैना, मी जर तुला एखादी गोष्ट सांगितली तर तू कोणालाच सांगायची नाही. नैना म्हणते की काय गं? नैना म्हणते कसली स्टोरी? तर अगोदर माही म्हणते की मला प्रॉमिस दे. पटकन नैना तिचा हात माहीच्या हातात दे. आता नैनाकडे बघत माही म्हणते की नाही नको, विसर आता तू. तर नैना म्हणते की अगं माही काय झालं? आणि पटकन आता माही कॉटवरून उठून बाजूला जाते. तर नैना म्हणते काय झालं माही, सांग ना. तर माही म्हणते की I don't think okay. तेव्हा आता नैना आता माहीकडे बघू लागते.
आणि पटकन आता माहीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि पाठमोरी होऊन माही विचार करते की नैना, मी जर तुला सांगितलं ना रमाचा ॲक्सिडेंट माझ्यामुळे आणि माहीमुळे झाला तर तू कधीच मला माफ करणार नाहीस आणि मग तुम्ही सगळे मला इथून बाहेर काढताल. मला माहिती आहे माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळीच गार्डनमध्ये शशिकांत हा एक्सरसाइज करत असतो, तर तेवढ्यात पाठीमागून पंकज काका तिथे येतात आणि आता पंकज हा शशिकांतला बघतच एरझाऱ्या मारू लागतो आणि म्हणतो की शशिकांत साहेब, तुम्ही तर एरझाऱ्या मारायला लागली. तेव्हा आता शशिकांत पंकजकडे बघतो आणि म्हणतो की अरे यार, आला इथे हा. आणि पटकन आता शशिकांत पंकजला उचलून घेऊ लागतो, तर पंकज म्हणतो की नको नको. पंकज म्हणतो की बाकीचं सगळं ठीक आहे ना? तर शशिकांत आता पंकजकडे बघू लागतो आणि तेवढ्यात पाठीमागून आता माही ही ओरडत ओरडतच शशिकांतकडे येऊ लागते आणि म्हणते की एक्सरसाइज चालू केली का? तेवढ्यात आता शशिकांत हा माहीचा आवाज ऐकतो आणि शशिकांत विचार करतो की आत्ता जर माहीला पंकजने बघितलं ना तर सगळा काही गोंधळ उडेल. तेवढ्यात आता तो आवाज ऐकून पंकज म्हणतो की कोण आहे ही आणि हा आवाज कोणाचा आहे? शशिकांत म्हणतो की कोण? तेव्हा आता शशिकांत म्हणतो की अरे आवाज हा तर मुलीचा आहे. तेव्हा आता पंकज म्हणतो की कोणत्या मुलीचा? तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे ती तर माझी मुलगी आहे. शशिकांत म्हणतो की थोडीशी बाहेर गावावरून आली ना ती, तेव्हा असं बोलते. पंकज म्हणतो की तुम्हाला एवढं दमात घेते का? पंकज म्हणतो की अहो ती माझ्या मुलीसारखी आहे ना, म्हणून मला ती तशीच बोलते. शशिकांत म्हणतो की अरे ती बाहेर गावून आली आणि माझ्या मुलीसारखी आहे ना, चल तू आता निघ बरं. तेव्हा आता पंकज म्हणतो की अहो असं काय करताय, आणि जेव्हा रमा होती तेव्हा आमच्याकडून जे करायचं होतं ते करून घेतलं आणि आता जायचं सांगताय. तर आता शशिकांत हा पंकजला घालू लागतो. पाठीमागून माही तिथे आलेली असते आणि तिच्या मोबाईलमध्ये आता फोटो काढत असते आणि तेवढ्यात आता सीमा ही बाहेर येते. यावरती सीमा आता माहीला बघते आणि म्हणते की अगं तू इथे काय करतेस? तर पटकन शशिकांत आता पंकजला धरून आता सीमाला खुणावतो आणि माहीला आतमध्ये घेऊन जाण्यासाठी सांगतो. सीमा आता माहीला धरते आणि म्हणते की अगं तू इथे काय करते, चल चल आतमध्ये चल. तेवढ्यात माही म्हणते की असं काय करताय, आता कळलं ना सगळ्यांना? सीमा म्हणते की नाही, अजून कुणालाच कळलं नाही. तेव्हा आता सीमा म्हणते की अगं तू जर अशी जर बाहेर उभी राहिली ना तर अक्षयला कळेल आणि मग तू रमा नाही हे तो सहज ओळखेल. सीमा म्हणते की चल, आणि पटकन माहीला धरून सीमा आता पाठीमागे गेस्ट रूममध्ये घेऊन जाते. इकडे आता शशिकांतने पंकजला धरलेलं असतं. इकडे सीमा म्हणते की जा आता, तर माही आतमध्ये निघून जाते. इकडे आता शशिकांत हा पंकजवर रागवण्याचे नाटक करतो आणि म्हणतो की कारे टाकल्या, काय चाललं तुझं, जरा मी तुला जवळ घेतलं तर लगेच जवळ येण्याचा प्रयत्न करतोय.
मोठे डोळे करत शशिकांत म्हणतो की चल निघ इथून. तर पंकज म्हणतो की स्वार्थी मतलबी. शशिकांत म्हणतो की जातो की नाही, तर पळतच पंकज तेथून निघून जातो. पुन्हा आता शशिकांत पंकजकडे बघतो आणि म्हणतो की पळतो की नाही, नाही तर मी कुत्रे पाळलेत बरं का, सोडू का तुझ्यावरती. पंकज आता निघून जातो. इकडे आता अक्षय पुन्हा आभ्या आणि आनंदकडे येतो आणि रमाला गाडीने कसं उडवलं याची सगळी हकीकत आता अक्षयने आभ्या आणि आनंदला सांगितलेली असते. ती ऐकून आभ्या आणि आनंद म्हणतात की हे तर खूप हॉरिबल आहे. आनंद विचार करत म्हणतो की अक्षय, मला एक सांग ना, तुला असं का वाटतं की त्याच माणसाच्या गाडीने ॲक्सिडेंट झाला असेल म्हणून रमाचा? तो की अरे पहिल्या दिवसापासून मी तुम्हाला सांगत होतो रमा जिवंत आहे आणि ती वाचली असणार आणि तिचा जीव वाचवण्यासाठी तिने प्रयत्न केले असणार. अक्षय म्हणतो की खाली पडत असताना रमा वाचली असेल आणि कशी बशी ती बाहेर आली असेल आणि जेव्हा रस्त्यावर आली असेल तेव्हा अंधारात एखाद्या माणसाने तिला उडवलं असेल, अशी सुद्धा शक्यता आहे. अक्षय म्हणतो की पण याची सुद्धा मला शक्यता वाटत नाही, कारण त्या माणसाचं हॉस्पिटलमध्ये जे नाव नमूद आहे ना ते सुद्धा खरं वाटत नाही आणि जो मोबाईल नंबर आहे त्यावरती तर मी 50 फोन करून बघितले पण फोन स्विच ऑफ लागतोय. त्यावरती आता अभ्या आणि आनंद म्हणतात की मग आता काय करायचं? तेव्हा आता आनंदकडे बघत अक्षय म्हणतो की एक शक्यता आहे. अभ्या म्हणतो की कोणती? अक्षय म्हणतो की जो नंबर आहे ना त्या नंबरवरून तर आपल्याला आता कळलेलं नाही, कारण तो मोबाईल नंबर बंद लागतोय, पण आता आपल्याला त्या पत्त्यावरती जाऊन बघायला हवं. पण आता अभ्या म्हणतो की तो पत्ता खरा असेल असे कशावरून? अक्षय म्हणतो की पण आपण हातावर हात धरून असं बसू शकत नाही, कारण रमाचं मंगळसूत्र आपल्याला सापडलं आणि त्या बाईने आपल्याला जी काही घटना सांगितली त्यावरून रमा ही जिवंत आहे हे असंच मला समजतंय आणि आपण जो पत्ता त्यांनी सांगितला ना त्या पत्त्यावरती जाऊन रमाला शोधायला हवं, कारण कदाचित आपल्यासाठी ही शेवटची संधी असेल, असे आता अक्षय अभ्या आणि आनंदला समजावतो. आता आनंद विचार करतो आणि म्हणतो की अक्षय ठीक आहे, तू जो पत्ता सांगितला ना त्या पत्त्यावर आपण जाऊ शोधायला, असे म्हणत आता अक्षय त्याची आवरायला निघून जातो. पटकन आता इकडे आभ्या आणि आनंद बाहेर येतात तर आभ्या विचारात पडतो. ते बघून आनंद म्हणतो की आभ्या काय झालंय, तू कसला विचार करतोय? आभ्या म्हणतो की नाही दादा, तुझं बरोबर आहे, आपण तिकडे जाऊयात, पण तिथे गेल्यानंतर आपल्याला जर रमाचं काही बरं वाईट कळलं तर मग माहीचं काय? इकडे आता पंकज निघून गेल्यानंतर शशिकांत तिथेच बसून डोक्याला हात लावतो आणि विचार करत म्हणतो की अरे यार, याने तर माझं डोकं दुखवलं. तेवढ्यात आता सीमा तिथे येते आणि म्हणते की मग असं काय करताय, चला ना आपण आता माहीला तयार करू, आपल्याला आता तिला अक्षय समोर न्यायचं. पण त्याच वेळेस पंकज पुन्हा पाठीमागे आलेला असतो आणि आता सीमा आणि शशिकांतचे बोलणे ऐकू लागतो आणि तेवढ्यात आता पंकज त्यांच्याकडे येऊ लागतो. तर सीमा पंकजला बघते आणि डोक्याला हात लावत म्हणते की भाऊजी तुम्ही.
यावर आता पंकज सीमाकडे बघतो आणि म्हणतो की वा सीमा काकी, तुम्ही तर आमची रमा गेली तेव्हा किती दुःख झालं हे बोलत होतात, पण आता तुमच्याकडे बघून तर काहीच वाटत नाही. पंकज म्हणतो की आता तर अक्षयरावांचं दुसरं लग्नसुद्धा तुम्ही लावायला निघाल्यात, काय हे तुमचं? तेव्हा आता सीमा म्हणते की भाऊजी तसं नाही आहे. तर आता पंकज म्हणतो की कळलं मला सगळं. पंकज म्हणतो की अहो आमच्या पोरीला आणि दुसऱ्या सुनेला जाऊन महिनासुद्धा झाला नाही, तर लगेच तुम्ही अक्षयरावांचं दुसरं लग्न लावायला निघालात. पंकज म्हणतो की मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती, जाऊ दे आता काही राहिलेलंच नाही आहे असे म्हणत पंकज आता रागारागाने तेथून निघून जातो. तर शशिकांत पंकजला हाका मारू लागतो. पंकज आता काहीही न ऐकता तेथून निघून गेलेला असतो. तेव्हा सीमाने डोक्याला हात लावून सीमा म्हणते की अरे देवा, आता काय झालंय? सीमा म्हणते की आता काय करायचं, पंकज भाऊजींना तर वेगळंच वाटायला लागलंय. शशिकांत म्हणतो की जाऊ दे, वाटू दे. शशिकांत म्हणतो की तू काही काळजी करू नकोस, अगं सीमा अगोदर त्या मुलीला म्हणजे त्या माहीला तर तयार होऊ दे, ती एकदा व्यवस्थित तयार झाली की मग आपल्याला पंकजशी बोलता येईल. सीमाला आता शशिकांतचे म्हणणे पटलेले असते. तेव्हा आता सीमा म्हणते की मग चला ना आता लवकर आपल्याला माहीला तयार करायचं. तर तेवढ्यात बाहेर आता अक्षय, अभ्या, आनंद तिघेही आता जात असताना सीमा त्यांना बघते आणि अक्षयला हाक मारत म्हणते की का रे अक्षय, आता तुम्ही कुठे निघालात? तेव्हा आता अक्षय म्हणतो की रमाला शोधायला. ते ऐकून सीमा शशिकांतकडे बघते आणि आता शशिकांतला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तर त्यांच्याकडे बघत आता अभ्या, अक्षय आणि आनंद तिघेही रमाला शोधायला त्या पत्त्यावरती निघून जातात. आणि अखेर तो पत्ता शोधत शोधत अक्षय, अभ्या, आनंद आणि एका घराच्या समोर येतात आणि त्या घराच्या आतमध्ये येताच आनंद म्हणतो की एक मिनटं अक्षय, मला वाटतं की ते पत्ता जो सांगितला ना ते हेच घर असावं. आणि एवढ्यात आता अक्षय सगळी तयारी करून तो दरवाजा वाजवतो तर एक चष्म्यावाला माणूस बाहेर येतो. तेव्हा आता रागाने मोठ्या आवाजात अक्षय म्हणतो की हे बघा, तुमचं नाव काय? तेवढ्यात तो माणूस म्हणतो की माझं नाव प्रशांत देशमुख आणि मला असं काय विचारता, माझी बायका, मुलं आणि मी इथे राहतोय. आणि तेवढ्यात आता अक्षय आता रमाचा फोटो त्या माणसाला दाखवतो आणि म्हणतो की साधारणतः एक महिन्यापूर्वी यांचा ॲक्सिडेंट झाला होता आणि आम्ही यांना शोधतोय, तुम्ही तुमच्या गाडीमधून यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला होतात का? तो माणूस म्हणतो की अहो मी या बाईंना पहिल्यांदा बघतोय, तुम्ही मला असं का बोलताय? अक्षय म्हणतो की मग मला तुमचा ॲड्रेस का दिला गेला? बोट करत अक्षय म्हणतो की हॉस्पिटलने आम्हाला हा ॲड्रेस कसं काय दिला सांगा ना आता. आणि अक्षय आता त्या माणसाला मारण्यासाठी हात उगारतो तर तो माणूस आता रागावून म्हणतो की हे बघा, माझ्यावरती हात उगारायचा नाही बरं का, मी जर पोलीस कंप्लेंट केली ना. तेवढ्यात त्यावर आनंद आणि अभ्या अक्षयला बाजूला घेऊन येतात आणि म्हणतात की अरे अक्षय एक मिनटं. तेवढ्यात आता आनंद पुन्हा त्या माणसाला समजावू लागतो आणि म्हणतो की ॲक्च्युली ना त्याच्या बायकोचा साधारणतः एक महिन्यापूर्वी ॲक्सिडेंट झाला काका, त्याच्या वतीने मी तुमची माफी मागतो. आणि ज्या माणसाने रमाला म्हणजे याच्या बायकोला हॉस्पिटलमध्ये नेलं त्या माणसाचं नाव रजिस्टरमध्ये साईनाथ असं लिहिलं होतं आणि तो पत्ता देखील इकडचा होता असे आनंद आता त्या प्रशांत देशमुखला सांगतो.
ते ऐकून आता तो प्रशांत देशमुख माणूस म्हणतो की काय नाव म्हणालात तुम्ही? तेव्हा आनंद म्हणतो की साईनाथ. तो माणूस म्हणतो की एक मिनिट, आम्ही इथे 15 दिवसापासून राहायला आलोय आणि तो माणूस त्याचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि तो 15 दिवसापूर्वीच इथून निघून गेला. ते ऐकून आता अभय आनंद एकमेकांकडे बघू लागतात. तर आनंद त्या माणसाला म्हणतो की हे बघा, तो जरी गेला तरी त्यांचा पत्ता किंवा काही माहिती तुमच्याकडे असेल ना? तो माणूस म्हणतो की मला काहीच सांगता येणार नाही. अहो, याच्या अगोदर तो माणूस कुठे गेला याचा मी कशाला तपास काढू आणि मला काय करायचं? तेवढ्यात आता आनंद म्हणतो की याचा अर्थ अभ्या तो माणूस त्याचं नाव खरं सांगत होता. तर आता इकडे आनंद त्या माणसाला म्हणतो की सॉरी, आमच्यामुळे तुम्हाला त्रास झाला. ते ऐकून आता अक्षय देखील त्या माणसाची माफी मागतो आणि तो माणूस आता आतमध्ये निघून जातो. त्यानंतर आता पुन्हा रिकामे हात हलवत अभय, आनंद आणि अक्षय घरी येतात. पायरीवरती बसत आता अक्षय म्हणतो की अरे यार, काय होऊन बसला. एक माहिती आली की एक आशेचा किरण उगवतो, पण त्या ठिकाणी जाताच पुन्हा सगळं काही संपलेलं असतं. असे म्हणत आता अक्षयने डोक्याला हात लावलेला असतो. ते बघून अभय म्हणतो की अरे अक्षय, आम्ही आहोत ना, तू असा धीर सोडू नकोस. तेव्हा आनंद म्हणतो की काहीतरी यातून नक्की मार्ग निघेल, तू काही काळजी करू नकोस अक्षय. अक्षय म्हणतो की मग आपण अशीच वाट बघत बसायचं का? माझी बायको हरवली आणि मला असं वाट बघत बसणं अजिबात नाही जमणार. अक्षय म्हणतो की माझा संसार उद्ध्वस्त झालाय तेव्हा मी अशी वाट बघत बसणार नाहीये. अभय म्हणतो की अरे अक्षय, तू असा का बोलतोयस? अक्षय म्हणतो की असं का बोलतोयस म्हणजे मला वाटतंय की आता तुम्हाला रमाची काहीच काळजी नाही आणि तुम्हाला सुद्धा असं वाटतंय की आता रमा काही परत येणार नाही म्हणून, बरोबर ना? तेव्हा यावर अभय आणि आनंद अक्षयकडे बघू लागतात आणि इकडे आता अक्षय म्हणतो की तुम्हाला काहीच काळजी नाही असे म्हणत रागाने अक्षय त्याच्या बेडरूममध्ये निघून येतो. त्यानंतर आता अक्षय हा रमाचाच विचार करत बेडरूममध्ये बसलेला असतो. अक्षय विचार करतो की रमा, मला तुझ्या मनातलं कळतं आणि तुला माझ्या मनातलं कळतं, तेव्हा आता तू कुठे आहे हे मला का नाही कळू राहिलंय? तेवढ्यात आता गेट उघडून साडी घालून आणि तेवढ्यात आता नऊवारी साडीत रमा ही तिच्या डोक्याला लागलेली असताना आता गेट उघडून मुकादमांच्या घरी येते आणि आता रमा लंगडत लंगडत चालू लागते. त्याच वेळेस गार्डनमध्ये आता नैना आणि सीमा ह्या उभ्या असतात आणि गेट उघडून आतमध्ये आलेल्या रमाला बघताच सीमाला तिसरा मोठा धक्का बसलेला असतो आणि आता डोक्याला लागलेलं असताना त्या अवस्थेत आता खरी रमा तिथे आलेली असते. तर आता अक्षय इकडे बेडरूममध्ये रमाचा विचार करत बसलेला असतो.
तेव्हा आता जे व्हायला नको ते घडत आता खरी रमा मुकादमाचे गेट उघडून मुकादमांच्या घरी सीमासमोर आलेली असते आणि त्या अवस्थेतील रमाला बघून सीमाला तिसरा मोठा धक्का बसलेला असतो. तर आता खरी रमा अक्षयसमोर येऊन अक्षयला कशी भेटणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.